राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेपूर्वी देशभरातील मंदिरांमध्ये स्वच्छता अभियान राबवण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. या आव्हानाला देशभरातून उत्तम प्रतिसाद लाभत असून भाजपा भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र यामध्ये मागे असता कामा नये, अशा सूचना प्रदेश बैठकीत प्रदेश अध्यक्ष राहुल भैया केंद्रे यांनी दिल्या. या आदेशाने आज दिंडोरी तालुका वरवंडी येथे भारतीताई प्रवीण पवार तसेच जिल्हा अध्यक्ष राहुल बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली रवींद्र गांगोले नाईक प्रदेश उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडी नाशिक ग्रामीण दक्षिण अध्यक्ष अरुण भाऊ राठोड, उपाध्यक्ष भास्कर चव्हाण, युवती जिल्हा अध्यक्ष हर्षदा पवार, उपाध्यक्ष काजल जाधव, वरवंडी गाव येथील सरपंच वंदनाताई धुळे तसेच मोठ्या संख्येने महिला भगिनी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी गावातील मारुती मंदिर तसेच खंडेराव मंदिर साफसफाई करून पाण्याने स्वच्छ धुवून काढले.
जय श्रीराम. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, येत्या बावीस तारखेला आपल्या देशाचं गौरव आणि पाचशे वर्षापासून जे प्रलंबित आहे असे आपले रामललाची मूर्ती विराजमान अयोध्या येथे होणार आहे. गेल्या अनेक दशकापासून आणि अनेक शतकापासून वाट पाहत असलेले रामलला आपल्या अयोध्या नगरीमध्ये विराजमान होणार आहे. या विराजमान होण्याच्या प्रसंगी माननीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी तसेच आपले देशाचे अनेक राज्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, गृहमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब, त्यानंतर व भटकेमुक्त आघाडीचे आमचे नेते राहुल भैया केंद्रे साहेब, आपल्या दिंडोरीच्या खासदार माननीय नामदार आपल्या भारतीताई पवार आणि नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष सुनीलजी बच्चाव सर आणि आमच्या आघाडीचे अध्यक्ष अरुण भैया राठोड यांच्या सगळ्या नियोजनाने आणि माननीय पंतप्रधान यांच्या आदेशाने आणि राहुल भैया केंद्रे यांच्या सहकार्याने आज सगळ्या भारतामध्ये जे कार्यक्रम राबवले जात आहे त्या कार्यक्रमाचं स्वरूप म्हणजे राम मंदिरच नव्हे तर भारतातील जेवढे बी मंदिरं आहे त्या सगळ्या मंदिराची साफसफाई करणं, त्यांची स्वच्छता करणं असं वरतून पंतप्रधान साहेबांचा शासकीय असा आदेश आहे. या अनुषंगाने आज आम्ही भारतीय जनता पार्टीची नाशिक दक्षिण ग्रामीणची टीम, त्याच्यात आमच्या महिला सहकारी असतील, आमच्या हर्षदाताई राठोड, हर्षदाताई पवार, त्यानंतर आमच्या काजलताई आणि इथल्या ग्रामस्थ आमच्या वंदनाताई धुळे या सरपंच ज्या आहेत या गावच्या, यांनी आम्हाला खूप मोलाचं सहकार्य केलं. आणि तुम्ही बघू शकता भारतात अनेक ठिकाणी मंदिरं जे स्वच्छ होत आहे त्या ठिका त्या ठिकाणाप्रमाणेच आम्ही या छोट्या खाणी वरवंडी गाव दिंडोरी तालुक्यात जे येतं या ठिकाणी आम्ही स्वच्छता मोहीम राबवली. याच्यामध्ये या ग्रामस्थ महिला यांनी खूप मोलाचा वाटा सहकार्य दिला आहे. त्यांनी पण स्वच्छतेसाठी त्यांचं सहकार्य दाव दाखवलं आहे. मी त्यांना ग्वाही देतो, येणाऱ्या ज्या जेवढ्या बी शासकीय योजना असतील त्या आपल्या अनेक कॅम्पच्या माध्यमातून इकडं आपण राबवण्याचा प्रयत्न करू. आम्ही वंदनाताईंना विनंती करतो की त्यांनी अनेक महिलांना संघटित करून भारताच्या देशाचे पंतप्रधान यांच्या ज्या योजना आहेत, आपल्या केंद्रीय ज्या योजना आहेत, त्या योजना त्यांच्या दारोदारी पोहोचवाव्या. तुम्हाला माहीतच आहेत का प्रधानमंत्रीचं जसं ध्येय आहे की आपल्याला शौचालयापासून तर उज्ज्वला गॅस योजनापर्यंत आणि स्वस्त धान्यापासून तर अनेक अशा ज्या योजना आहे, घरकुल योजनापर्यंत आपल्याला वेळोवेळी त्या पाठपुराव्याने मिळत आहेत. आपल्या सरपंचताई इथं आहेत, मला अभिमान वाटतो की त्यांनी बी असं केलं असेल. आमचे अरुणभाऊ राठोड जे आहे, भटके विमुक्त आघाडीचे नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष आहे, हर्षदाताई आहेत ज्या युवतीच्या अध्यक्ष आहेत नाशिक जिल्ह्याच्या, आणि आमच्या काजलताई आहेत त्या बी युवतीच्या उपाध्यक्ष आहेत, आणि आमचे मार्गदर्शक आणि अरुण भाऊंचे उपाध्यक्ष आमचे भास्कर भास्कर भाऊ हे पण आहेत. यांच्या सहकार्याने हे सगळं शक्य झालं. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. यानंतर होणाऱ्या ज्या बावीस तारखेच्या रामललाच्या मंत्री मूर्ती प्राण प्रतिष्ठेच्या मुहूर्ताप्रसंगी आपण सगळ्यांच्या घराच्या दरवाजासमोर रांगोळी काढणं, स सडा मारून रांगोळी काढायची आहे. त्यानंतर दिवा लावायचा आहे. त्यानंतर जमलं तर एखादी आरती म्हणा किंवा एक चांगलं गोडधोड जेवण करून आपल्याला शेजारी जर कुठ कोणी लहान मुलं असतील, जे भुकेला असेल त्याला द्यायचं आहे. दिवाळीसारखीच जशी दिवाळी आपली राम अयोध्येत आल्यावर झाली होती, तशीच आता राम परत अयोध्येत आल्यावर झाली पाहिजे, अशी माननीय पंतप्रधानांच्या आदेशान्वये आणि संपूर्ण भारतवासियांच्या हिंदू धर्माच्या आदेशान्वये आणि हिंदू संघटनांच्या आदेशान्वये हे सगळे कार्यक्रम राबवले जात आहेत. मी सर्वांना राम मंदिराच्या शुभेच्छा देतो आणि या नवीन पर्वाच्या सगळ्यांना राममय शुभेच्छा देतो.
जय श्रीराम. मी अरुण राठोड, भारतीय जनता भारतीय जनता पार्टीचे भटकी विमुक्त आघाडी दक्षिण जिल्हा अध्यक्ष. आमचे मार्गदर्शक रवि रवी भाऊ नाईक आणि आमचे अध्यक्ष सुनील भाऊ बच्चाव यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही प्रत्येक गावात जे बावीस बावीस तारखेला आपलं अयोध्यामध्ये रामलल्लाचं स्थापन हो मंदिर स्थापन होणारे, जन्म म्हणजे मंदिर मूर्ती स्थापन होणारे, त्या कार त्या कार्यक्रमानुसार आम्ही दर म्हणजे प्रत्येक गावात मंदिराची साफसफाई हा अनुक्रम हाती घेतलेला आहे. आणि या गावात आल्यानंतर सरपंचताई, वंदनाताई आहेत, त्यांनी आणि इथं जे माझ्या म बहिणी वगैरे महिला वगैरे आहेत त्यांनी आम्हाला भरपूर असं म मनाने सहकार्य केलं आणि सगळ्या एका हाकेवरती सगळ्या महिला आल्या इथं जमा होऊन सगळ्यांनी मंदिर धुवायचं चांगलं उपक्रम हाती घेतलं. मी सगळ्या गावकऱ्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचं मनापासून आभार मानतो.
मी सरपंच वंदना धुळे. स सर्वप्रथम तर मी सर्वांचे आभार व्यक्त करते आणि प्रथम तर मी काजलचे धन्यवाद व्यक्त करते की तिने आमचं गाव सिलेक्ट केलं का तर ते तिच्या मामाचं गाव होतं आणि दक्षिण भागात ते आमचं गाव येत होतं म्हणजे वरवंडी, ते तिच्या मामाचं गाव झालं म्हणून तिने आमच्या गावाला पहिला प्रतिसाद आमच्या गावाला दिला. त्याबद्दल मी काजलचे खूप मनापासून खूप खूप आभार आभार मानते. त्यानंतर असं की आमच्या गावाच्या मंदिराची जी स्वच्छता आहे, जी स्वच्छता मोहीम तुम्ही आखली त्याबद्दलही मी तुमच्या खूप आभार मानते. ही स्वच्छता उपक्रम जो राबवला त्याबद्दल तुम्ही म्हटलेत की तुमच्या महिलांचा खूप सहकार्य आम्हाला मिळालं, त्याबद्दल तुम्ही आम्हाला जे काही म्हणजे तुम्ही काही द्यावा असं म्हणून नाही, पण आमच्या गावाची जी स्वच्छता झाली, मंदिराची जी स्वच्छता मोहीम आखली गेली त्या स्वच्छता मोहिमेला आज अनुसरून आमच्या गावात आहेत दहा बचत गट आहेत. तुम्हाला जे बी काही वाटतंय आमच्या आमच्या गावाच्या महिलांबाबतीत तर तुम्ही नक्की कधीही येऊन म्हणजे ऑलवेज welcome welcome असं म्हणेल मी की कधीही येऊन आमच्या महिलांसाठी नक्कीच कुठल्या तरी गोष्टीची कमतरता जी असेल ती तुम्ही भरून काढावी असं मला वाटेल. बाकी मी सर्वांचेच आभार मानते. माझ्या महिला भगिनींचे तर प्रथम आभारच मानेल, कारण मी एक शब्द सांगितला, एका हाक एकच हाक दिली आणि त्या हाकेवरती माझ्या मागे सर्वच धावत आल्या.
जय श्रीराम. मी हर्षदा पवार, महिला युती अध्यक्ष. आज आम्ही वरवंडी गावात साफसफाईचा उपक्रम राबवला आणि इकडे आम्ही इकडे सगळ्यांनी महिला ज्या आहेत त्यांनी
मोलाचं सहकार्य.
मोलाचं सहकार्य केलं. या याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं आभार मानते.
रवींद्र नाईक सर आणि अरुण राठोड सर यांचे मी अगोदर आभार मानते, कारण आमच्या गावामध्ये असं काही उपक्रम राबवला गेला आहे की म्हणजे पहिल्यांदा असं घडलंय की आम्ही मंदिरात येऊन बायकांनी एकत्र येऊन मंदिर साफ केलंय. असं कुणी म्हणजे कधी मनापासून वाटलं पण नाही का जाऊ कधी मंदिर साफ करू. प्रत्येक म्हणजे गाव गावातले जे माणसं असतात ते करतातच, पण मग असा उपक्रम जो राबवला आहे तो मला खूप आवडला. कारण म्हणजे असं समजायचं की आपण मनापासून देवाची सेवा केली, पण ती सेवा यांच्यामुळे आज आम्हाला करायला भेटली. आणि वंदनाताईंनी आम्हाला सगळ्यांना सांगितलं, एक हाकेवरती सगळ्या बायका आल्या, ज्यांना ज्यांना जमलं, ज्या घरी होत्या त्यांना. आणि आमच्या गावामध्ये असं आहे की सकाळी बायका कामाला जातात, त्याच्यामुळे दुपारच्या वेळी घरी नसतात, पण तरी भरपूर बायका जमा झाल्या आणि मंदिराची साफसफाई झाली. त्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानते.
आपल्या माननीय सरपंच वंदनाताई धुळे, राजूभाऊ जाधव इथं उपस्थित आहे आणि बऱ्याच महिला महिलांनी इथं भाग घेऊन अतिशय चांगलं काम केलेलं आहे. साफसफाईला त्यांना जो प्रतिसाद दिला आहे आणि गावाचा असाच प्रतिसाद जर सर लाभला तर अतिशय म्हणजे त्यांना पण उत्साह येईल की सामाजिक कार्य किंवा म्हणजे पक्ष पक्ष हा आपण वेगळा ठेवू, हे जे देवाचं काम करताय समजा की देवाच्या कामातून त्यांनी एक सामाजिक सेवेचे जे व्रत हाती घेतलेलं आहे किंवा आपल्या माननीय पंतप्रधानांनी जे काम हाती घेतलेलं आहे की प्रत्येक गावातली मंदिरे, प्रत्येक गावातली प्रत्येक मंदिर आहे, म्हणजे एकच नाही, त्यांनी भेदभाव असा कोणताच ठेवला नाही की हनुमानचं मंदिर आपण घ्यावा किंवा खंडेरावचं मंदिर घ्यावा. तर त्यांनी जेवढ्या गावात जेवढे मंदिर आहे ते अतिशय चांगला त्यांनी हे केलेलं आहे.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.